maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
साकोलीत अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त, धानपिकावर काळ्या ढगांचं सावट. भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यात गेल्या तीन दिवसांपासून अवकाळी पावसानं कहर माजवलाय. आभाळ फाटून पडलेल्या पावसानं शिवणीबांध, सानगडी, साखरा, कटंगधरा, झाडगाव, कुंभली या गावातील शेतकऱ्यांचं स्वप्नच सुरगावलं. मेहनतीनं उभं केलेलं धानपीक क्षणात भुईसपाट झालं. काही ठिकाणी तर पिकांनाच अंकुर फुटला. शेतकऱ्यांनी संपूर्ण हंगामभर घाम गाळून जो सोनेरी धानाचा सडा मांडला होता तो आता चिखलात विरघळून गेला आहे. निसर्गानं घेतलेल्या निर्दयी परीक्षेनं त्यांच्या संसारावर काळं सावट आणलं आहे. स्थानिक प्रशासनाकडून पंचनामे सुरू झाले असले तरी शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे, प्रति हेक्टर किमान पन्नास हजार रुपये मदत जाहीर करा आणि नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत पोहोचवा. आज या भूमिपुत्रांच्या डोळ्यात केवळ पावसाचं पाणी नाही, तर त्यांच्या स्वप्नांचाही पूर ओसंडून वाहतो आहे. शेतकऱ्यांच्या या वेदनेला शासनानं न्याय द्यावा हीच सर्वांची आर्त हाक आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, maharashtra राज्याचे मुख्यमंत्री तसेच विरोधी बाकावर बसलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार, हं, सर्वांना नम्र विनंती आहे. ज्याची सत्ता आहे त्याला तर बोलतो नाच, पण तुम्ही विरोधी बाकावर बसलेले आहात, सत्ताधाऱ्यांना हलवणे हे तुमची नैतिक जबाबदारी आहे.
वडेट्टीवार साहेब
वडेट्टीवार साहेब, नाना पटोले साहेब, ऐकत आ का तुम्ही?
परिणय.
ओ प्रफुल्ल पटेल साहेब, बोनस भेटल्यानंतर तुमचे चेले चपाटे मस्त बॅनर लावतात बरं का, आमच्या साहेबामुळे मिळाला बोनस म्हणून. अ प्रफुल्ल पटेल साहेब, आता बघा व्यथा शेतकऱ्यांच्या.
आता इकडे इकडे पहा.
हा, म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, नम्र विनंती करतो ना, आम्ही शेतकरी, हा धान उत्पादक शेतकरी, आम्ही नम्र विनंती करतो साहेब का आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, कसल्याही प्रकारचा सर्वे करू नका, सर सकट शेतकऱ्यांना साठ हजार रुपये हेक्टरी द्या.
हा.